दर्यापूर ते अंजनगाव या मार्गावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत लोणकर महाविद्यालयासमोर कोट्यावधी रुपये खर्च करून नालीचे आणि त्यावरील रेपट्याचे बांधकाम केले जात आहे व अर्धे काम पूर्णत्वास सुद्धा आलेले आहे. मात्र या कामाविरोधात स्थानिक नागरिकांकडून वारंवार येत असलेल्या तक्रारीमुळे युवासेना जिल्हा प्रमुख अंकुश कावडकर यांनी सदर ठिकाणी जाऊन कामाची पाहणी केली असता हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे असे लक्षात येते. सदर बांधकामामध्ये सिमेंटचा अतिशय क्षुल्लक प्रमाणे वापर दिसून येतो व त्या सिमेंटमध्ये मातीची सुद्धा मिलावट आढळून येते. संबंधित बांधकामाला हाताने वरडून बघितले असता त्यामधून गिट्टी आणि रेतीही बाहेर पडत आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून रस्ते नाल्या बांधल्या जातात, मात्र अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचं काम केले जाते. याचमुळे नागरिकांना आणि चिमुकल्यांना अनेक अपघाताला सामोरे जावे लागते. पावसाळ्यामध्ये अशा नाल्यांना खड्डे पडून त्यामध्ये पाणी साचते, ज्यामुळे परिसरात दुर्गंधी आणि रोगराई पसरते, ज्यामुळे अनेक नागरिकांना आजारांना सामोरे जावे लागते. मात्र नागरिकांनी वारंवार केलेल्या तक्रारीनंतरही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि विशेष कार्यकारी अधिकारी दर्यापूर हे का बरं परस्पर दुर्लक्ष करत आहेत, असा संतापजनक प्रश्न आता इथे उपस्थित होतो. कंत्राटदाराच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे आणि अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आजपर्यंत अनेक अपघातांना सामान्य जनतेस सामोरे जावे लागलेले आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी यावर संताप व्यक्त केलेला आहे. नेहमीच निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे हे नागरिकांच्या लक्षात येते, मात्र हे शासकीय अधिकाऱ्यांच्या लक्षात का बरं येत नाही असा प्रश्न देखील इथे नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. यामध्ये कंत्राटदार अधिकाऱ्यांच्या खिसे तर गरम करत नाही ना, अशा चर्चांना आता सर्वत्र उधाण आलेलं आहे. सदर प्रकरणावर वरिष्ठ अधिकारी कार्यवाही करून संबंधित ठेकेदारास आणि अधिकाऱ्यास समज बजावणार का किंवा जनतेच्या जीवाशी खेळ हा असाच सुरू राहणार का हे पाहणे योग्य ठरणार आहे.
गिट्टी माती रस्ते पण.
आणि या तुमच्या याले ऑइल पाहिजे सेंटरिंगला ऑइल कुठं आहे?
साहेब, ऑइल लावत असतो ना आम्ही. ते ला- लावलेलं आहे.
कुठं आहे कुठं ऑइल कुठं आहे सेंटरिंगचं? उडाला गावे ना ह्या सेंटरिंगला ऑइल पाहिजे. तुम्ही टेस्टिंग ट्यूब कुठं आहे
उसको बुला भाई, जो ठेकेदार काम कर रहे हैं ना, उसको
तुमचे? टेस्टिंग ट्यूब कुठं आहे? टेस्टिंग ट्यूब हो ठेकेदार ठेकेदार भोकमी जाणतो साबो तुम्हाला टेस्टिंग ट्यूब काय बोलो
क्यूब रखे क्या अपने साहब से बात.
काढल्यावरून निघून आला. बस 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 बस.
पाहायला लागेल ते. काहीच नाही येत. नाही तर सिमेंटचाच मारायला.
सिमेंट नाही आहे, पुरी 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 डस्ट आणि चुरी. सिमेंट नाही द्यायच्यात.
याच्यावरती बोरे पाहिजे. बोरे नाही आहे नाही त्याच्यावर.
हे नालीला बोगस काम चालू आहे. त्याच्यासाठी आलतो.
हे पाय नाही बाय.
हे बाय, इथे खाली पैसे खायचं काम करतो काय मी.
एक गाणी मिक्स होतं.
हा एक पोता पुरा और गिट्टी
एक गाणी मिक्स होतं. किती किती चालते? हा मारल्यानं थोडी होत असते. उन्हाळा आहे ना, बोरे पाहिजेत नाही याच्यावर. मग पाया ना.
सीमेंट पूरी डस्ट और पूरी चूरी है, सीमेंट ही नहीं है.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.